नाशिक पैसा कायद्याची अंमलबजावणी व्हावी तसेच पैसा कायद्याअंतर्गत भरती व्हावी प्रमुख मागणीसाठी नाशिकमध्ये आज मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. नाशिक तपोवन मैदानातून या मोर्चाला सुरुवात झाली आहे. सहा किलोमीटर पायी चालत हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयात धडकणार आहे. माजी आमदार जे पी गावित यांच्या मार्गदर्शनाखाली या मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत नाशिकमध्येच मुक्कामी राहणार असल्याचा इशारा मोर्चेकऱ्यांनी दिला. मात्र या आदिवासी ठिय्या आंदोलनादरम्यान एका महिलेची तब्येत बिघडली. मनीषा सोनवणे नावाच्या महिला पोलीस कर्मचाऱ्याने संबंधित महिलेला थेट आपल्या खांद्यावर उचलत पोलीस व्हॅनमध्ये टाकत उपचारासाठी रुग्णालयात हलवले. मुंबई नाका पोलीस ठाणे येथील महिला पोलीस मनीषा सोनवणे, भद्रकाली पोलीस ठाणे येथील महिला पोलीस हवालदार योगिता फसाळे, महिला होमगार्ड पगारी यांच्या मदतीने आंदोलनकर्त्या महिलेस तात्काळ रुग्णालयात पोहोचवत आंदोलनकर्त्यांना सहकार्य करीत एक आदर्श पोलीस दलाच्या वतीने राखण्यात आल्याचे बघावयास मिळाले. पोलीस आयुक्तांनी सदर घटनेची दखल घेत महिला पोलीस अंमलदार मनीषा सोनवणे, महिला पोलीस हवालदार योगिता फसाळे आणि महिला होमगार्ड पगारे यांच्या कार्याचे कौतुक केले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.